नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर काहीच दिवसांपूर्वी कोण होतीस तू काय झालीस तू ही नवी मालिका सुरू झाली आहे. या मालिकेत अभिनेत्री गिरिजा प्रभू, मंदार जाधव आणि सुकन्या मोने हे कलाकार प्रमुख भूमिकेत आहेत. या मालिकेला एक आठवडा पूर्ण होतोय. या मालिकेतील काही चुका प्रेक्षकांच्या लक्षात आल्या आहेत. काही प्रेक्षक कलाकारांच्या मालवणी भाषेवर आक्षेप घेताना दिसत आहेत. कलाकारांना नीट मालवणी भाषा बोलता येत नाही, मध्येच काहीतरी शब्द चुकवत आहेत असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. त्यामुळे कलाकारांनी मालवणी भाषा शिकण्याचं आव्हान प्रेक्षकांनी केलं आहे. तसेच गिरिजा प्रभू ही थोडी ओव्हर ॲक्टिंग जास्त करते, थोडी कमी कर असा सल्ला प्रेक्षकांनी गिरिजा प्रभूला दिला आहे. तर काही प्रेक्षकांना मालिकेची कथा खूपच आवडलेली आहे. तर काही प्रेक्षकांचं म्हणणं आहे की कथा खूपच हळूहळू चालली आहे. तर काही प्रेक्षकांना कलाकारांचा अभिनय आणि कथा दोन्हीही आवडत आहेत. तर मंडळी, तुमची या मालिकेबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.